मी वैभव देशमुख संतोष आणची मुलगी माझ्या अजून रेणापूर तालुक्यातील वाला आहे आणि मी एवढीच विनंती म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की माझ्या वडिलांसोबत प्रायम झाले त्यांची जी पूरपणे हत्या केली त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येत सहभागी आहात आणि अशाच काय कायम आमच्या सोबत असं मला असं वाटत की हे चित्र दुसऱ्या कोणत्याही मुलामुलीचे किंवा त्या कुटुंबावर ती वेळी कोणत्याच कुटुंबावर येऊ नये आणि माझ्या वडिलांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर ते समाजसेवक होते त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे केलं ते समाजासाठीच केलं आणि आमच्या कुटुंबाकडे कसलंच लक्ष दिलं नाही त्यांनी समाजासाठी म्हणजे गावा झुंजत राहिले गावामध्ये व्यवस्था केली

न्याय मिळवून द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे आणि असली जो गुन्हा झालाय माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे आणि आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले आमचं सगळं कुटुंब माग सारलंय आज आणि सार तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या तुम्ही आमच्या पाठीमागून जाऊ नका सदैव आमच्या पाठीशी राहा मी एवढीच विनंती करते चाला आला या भागी मी म्हणजे तुमचे आभार मानते आणि सदैव आमच्या पाठीशी रा एवढीच विनंती करते